Sanej Ayurvedic food supplement and medicine. शेतकऱ्यांचा आर्थिक कणा समजल्या जाणाऱ्या आणि राजकीय सत्ता केंद्र समजले जाणाऱ्या कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळच्या राजकारणात घमसान सुरू झालंय. पहिल्यांदाच राज्याचे नेतृत्व अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या गोकुळच्या राजकारणात एंट्री केली आहे. त्यामुळे राजकीय दुधाला उकळी फुटली आहे. त्यांच्या सूचनेनुसारच गोकुळचे विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे यांच्या पदाचा पदाचा कार्यकाल संपला असतानाही राजीनामा देण्यास स्पष्ट नकार दिलाय. त्यामुळे राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. डोंगळे हे आजच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांना भेटून विमानानं कोल्हापूर इथं दाखल झाले. विमानतळावर पत्रकारांशी बोलताना मी चेअरमन पदाचा राजीनामा देणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. या बदलत्या राजकारणामुळे मंत्री हसन मुश्रीफ व काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांच्यासाठी धक्का मानला जातोय. गोकुळची आज गुरुवारी संचालक मंडळाची बैठक आयोजित केली होती. त्यापूर्वी पार्टी मीटिंग झाली. या मीटिंगला डोंगळे हे उपस्थित नव्हते. मात्र बहुसंख्य संचालकांनी सत्तारूढ गटाचे नेते मंत्री मुश्रीफ व आमदार सतेज पाटील यांच्यासोबत राहण्याचं घोषित केले. तरी मुख्यमंत्री फडणवीस व उपमुख्यमंत्री शिंदे यांना मानणाऱ्या संचालकांनी मौन पाळलं. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार आता राजकीय घडामोडींना वेग आलाय. त्यात खासदार धनंजय महाडिक व शौमिका महाडिक यांच्या भूमिकेकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.